रामकृष्ण हरी मित्रांनो मित्रांनो मी पुन्हा आपल्यासमोर हजर आहे आपल्या सर्वांसाठी आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा घेऊन. आमच्या सगळ्या लहान थोराली, बंधू भगिनीली, सगळ्या मित्रपरिवाराला आणि संपूर्ण आमच्या देशवासियांनी पुन्हा एकदा आमच्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवारातर्फे आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आषाढी एकादशीनिमित्त मी आपल्यासमोर एक अभंग म्हणतो, कारण आमच्या अनेक सरांनी कमेंट केली होती का एखादा अभंग सादर करा तुमच्या आवाजात. तर ऐकूया आषाढी एकादशीनिमित्त हा एक अभंग. आवडे देवासी त्वायसा प्रकार, आवडे देवासी त्वायसा प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी अन्य नाही, साधन निर्धारी अन्य नाही, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देव परम पूज्य जगी, तो देव परम पूज्य जगी, तो देव परम पूज्य जगी, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. ओ तर दोस्तांनो, कसा वाटला आमचा हा अभंग? नक्कीच आमच्या या अभंगासाठी एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.